बुद्धिमान लोकांची 15 लक्षणे. 1. बुद्धिमान लोकांची मित्र बोटावर मोजता येतील एवढेच असतात. 2. इतर लोक शक्यतो अशा लोकांना वेडा म्हणतात. नंबर 3. त्यांना वाचनाची आवड असते. नंबर 4. ते एक चांगले श्रोता असतात. नंबर 5. त्यांच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांशी सुद्धा वाद घालण्यात त्यांना रस नसतो. नंबर 6. समोरच्याशी बोलताना ते नजरेला नजर भिडवून बोलतात. त्यांना समोरच्याच्या डोक्यात काय चालू आहे हे वाचायचे असते. नंबर 7. कमी बोलणे, बोलताना आधी विचार करतात, जास्त बडबड करणे त्यांना आवडत नाही. नंबर 8. बुद्धिमान लोकांना नकारात्मक गोष्टीमध्ये पण सकारात्मक विचार सापडतो. नंबर 9. बुद्धिमान लोकांच्या खूप गोष्टी गुप्त असतात, त्या लोकांमध्ये पसरवायला त्यांना आवडत नाही. नंबर 10. बुद्धिमान लोक वायफळ बडबड करत नाहीत. नंबर 11. ते कधीच दुसऱ्यावर विश्वास ठेवत नाही. त्यांचा सर्वात जास्त विश्वास हा स्वतःवर असतो. नंबर 12. कधीच स्वतःबद्दल मोठं सांगत नाहीत, मात्र वेळ आल्यावर तसं करून दाखवतात. नंबर 13. भांडणं, वाद शक्यतो टाळतात. नंबर 14. नवनवीन स्किल डेव्हलप करतात. नंबर 15. खूप कमी बोलतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.